नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर सकाळची ताजी अपडेट आहे, आपण पूर्णपणे बघा व्हिडिओ, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, आवक आहे 10,088 क्विंटलची पुणे गुलटेकडीमध्ये. तर मित्रांनो, कमीत कमी दर इथे 1400, तर सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 2600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार.